Chicken party chicken party आहे काय अंकित?
तिखट नसेल.
तिखट आहे.
निघाली पाहिजे चांगली. काही
गीत्या मजमता शेवटी कुक तुकाच बनवलंय नी.
मग एक नंबर झालेला आहे सगळं.
हरवा गेला तर खूप तो जरा.
म्हणजे ज्याची पार्टी ज्याचा लगीन झाला त्याकाच जेवण बनवूक लावल्यानी आणि कुक पुढे पाठवलेले काय होत?
बाकीचं चिकन टाकूच्या आधी मारा नाही, आधीच रंग गेलेलो आहे का चिकन नंतर बघू कसं काय.
चम्मच इलो ब्लॉग बनवतो भाई. माझ्या गाडीला पण फेमस कर ना.
जी गाडी फेमस आहे बघ लाईटीसाठी काय काय निंजा टेक्निक. काकडी काकडी रोशन साहेबा तू कधी इलं?
मी आयलं संपूर्ण आयलं.
किती लागेल? 300-400
आंबे खातोस?
विचारतो तुला. आमच्या 200 रुपये करू आम्ही.
हे आमचे अंकित शेट चिकन बनवतात. काही ऑर्डर असा तर घेतले. फोन नंबर आपण डिस्क्रिप्शनला टाकूया. घेशील ना अंकित ऑर्डर? हा रेट काय होत? किलोवर की?
कॅप्शन मध्ये टाकीन.
तिकीट टाकतो.
रेट 200 रुपये.
200 रुपये. आणि प्रकाश भात एक्सपर्ट. बघा चष्म्याशिवाय दिसता. अंकित टाक पूर्ण.
टाक टाक काय नाही.
अजिबात लागला नाही तिकड ना. ए डिकीत काय आणलं का थंडा बिंडा?
थंडा आहे रे पण तिथे घरी ठेवला नाही.
थंडा पिणाऱ्यांची गँग. आणि हा the master chef Ankit din din Dinkar. आणि उघडं उघडं झालं माहीच. हा थंडा पिताना तुझा काय छाती दुखा लागला की काय?
नाही थांबतो काय, मला त्याचं काय समजतच नाही भानगड काय ते.
अरे चिकन झालं रस चांगलं होतं कांदा नुसता वर का. हा खिशात फ्लॅश ठेवा.
म्हणजे वाढायला कोण आहे?
अरे आम्ही कशा गाव होय? आम्ही कशा गाव वाढू का जाव?
साहेबांना माझा नमस्कार.
माती कर.
फोन केला, दोन रिंग वाजले. तिने बोलतो नको.
नितीन सर आमचे भात वाढताना अशा प्रकारे बाहेर सांडतायत.
बाहेर सांडतायत. नितीन तू जॉली माणूस आहेस.
पहिला आला. हो एक नंबर माणूस आहे.
तू वाढू नको, मी तू बस, मी वाढतो.
तू काय आहे नितीन याच्यात? ते बरोबर बरं नाही वाटत मला पण.
खाणार रे यार, टेन्शन घेऊ नको.
मी दोन माणसं वाडाला बोलवीन तिकडे वाडायला
हा नंतर विचार यांच्यामध्ये. अक्का टोप घातलं तर टोप अक्को काय, टोपासहित काय तो.
कमी दिला रे, कमी दिला, कमी दिला.
हा आमचा 90 काय म्हणता?
साई सर्व्हिसची आपली निकोला इथे आज एन्जॉय करते आणि मस्त वाटतंय सगळं बघून आणि सगळं प्रोग्राम करून
मी काय बघत नाही याला जसं. नाही वाटत लावून
फिलिंग गार गार गार.
मस्त वाटतंय. Thank you गीतेशसाठी.
हो.
मला बाकी काय बोलायचं नाही.
हा, मनपूर्वक आभार.
आभार. आणि नेक्स्ट टाइमला आता याच्या थोड्याच थोड्याच दिवसामध्ये प्रकाश पडेल.
हा.
आमचे साई सर्व्हिसचे संचालक ते आता थोड्या दिवसात काहीतरी लग्न होते त्यांचं, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन.
हा. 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 हा.
आणि ते आम्हाला party आहेत असे ते बोललेत आम्हाला.
पुन्हा देणार, पुन्हा मी इकडे येणार.
आणि त्यांच्यानंतर तुमचाच नंबर आहे.
हो हो चालेल, ठीक आहे.
असं मला तरी काहीतरी वाटतंय. त्यानुसार दोघांसाठी कॉंग्रॅच्युलेशन आणि अभिनंदन.
हा.
चालू करा आता.
आणि अंकितसाठी दोन शब्द.
अंकितसाठी दोन शब्द म्हणजे आज आणि चिकन एकदम ग्रेव्ही प्लस त्याच्यामध्ये सगळं मटेरियल यूज केलं आणि प्लस एकदम मस्त एकदम भाजी झाली आणि मस्त वाटलं सगळं.
चिकन लय भारी बनवलंय.
ओके ओके,
एकदम ऑल the best आणि सगळी all team Sai service Palghar zone एकदम thank you.
येता येता, टेन्शन घेऊ नको, येता.
तेच याला बोललो होतो कधी पण घरासमोर बसणार ना आपण, बाता पण होणार नाही म्हणून मी त्यांना गार्डन
बसणार तुम्ही जेव्हा?
नाही मग तुम्ही आलात ना.
मी तुझं मन व्यक्त काय म्हणतो त्या मग ते.
ही युट्यूबला जाणार आहे.
तुम्हाला ही लागली तर गाडी
अजून काय?
तू कधी बघू शकतो तू. रात्रीचं काय दिसत नाही रे.
ठीक आहे चालेल. हो बरं, ट्राय करतो मी उद्या यायचा विचार चाललाय तसं म्हणून, कारण आता ह्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात राहिलं आपल्याकडे. हो चालेल, तुम्हाला फोन करतो.
घे शेरू वाग्या घे.
कांद्याची गरज तुला नाही सध्या, जरा थांब. त्याला हे बघ.
चालेल चालेल चालेल.
तुका नाही आहे की हे गीत्या, तुका तुका
कांद्याची गरज मला आहे ना कांद्याची गरज. आता पक्क्याच्या नाकावर धरायची वगैरे.
असू दे असू दे.
जरा जेवण खावण झाला, आता पॅकअप चालू आमचो. बरोबर ना रे? बॅगा बिगा घ्यावा रे, टोपी घेवा.
हे नाव काय पुन्हा गुरुवा
हा
त्याला उचलायचं असेल.
अंगाला लागतील मस्त लागल.
नाही नाही आम्ही.
बस.
रोशन, ये. ए रोशन.
The end.